UPI आपण सगळेच वापरतो, पण तीन गोष्टी बऱ्याच लोकांना, नव्याण्णव टक्के लोकांना माहित नाहीये, जे तुम्हाला माहिती पाहिजे, फार महत्वाचं आहे. तुम्ही विदाऊट इंटरनेट सुद्धा UPI ने पेमेंट करू शकता. फक्त तुम्हाला स्टार नाईन्टी नाईन हॅश हे डायल करायला पाहिजे किंवा एक नंबर स्क्रीनवरती दाखवतोय त्याला कॉल करा आणि त्याच्यावरती जे काही इन्स्ट्रक्शन्स आहेत आणि तुमची पण एंडमध्ये UPI पिन सुद्धा टाकायला लागेल, ती सुद्धा टाका, मग तुमचं पेमेंट होईल. तुम्हाला माहिती आहे, तुमचे मित्र असतील, हे असतील, तेव्हा अरे दोनशे रुपये पाठवतो, पाठवताना शंभरच पाठवतात.
हम गरीब हैं.
क्यू आर कोड त्याचा जनरेट करायचा एक्झॅक्ट अमाऊंट बरोबर, म्हणजे जेव्हा कोणी स्कॅन करतं त्याला ते अमाऊंट सुद्धा येतं आणि ते चेंज करू शकणार नाही तो. He has to pay that amount itself. आणि त्यासाठी काय करायचं, प्रोफाईलमध्ये जाऊन तुमच्या क्यू आर क्यू आर कोडमध्ये जावा, थ्री डॉट्स वरती क्लिक करा, एक्झॅक्ट अमाऊंट सेट करा आणि तेवढंच ते अमाऊंट तुम्हाला पे करतील. म्हणजे करायलाच लागेल, दुसरं काही ऑप्शनच नाहीये. तिसरी आणि महत्वाची, जर का तुमची प्रायव्हसी तुम्हाला महत्वाची असेल तर तुम्हाला काय करायचं, सेटिंग्समध्ये जायचं, प्रायव्हसी आणि सिक्युरिटीमध्ये जाऊन आणि टर्न ऑफ करून टाका. जिथं ते म्हणतात की find you using your phone number, ते ऑफ करून टाका. आता मला सांगा, हे तीन गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या, तुम्ही ह्याच्यामधल्या आतापर्यंत एकतरी वापरलेली आहे? वापरली असेल तर कमेंट्समध्ये सांगा आणि फॉरवर्ड करा तुमच्या मित्रांना. हे सारखे UPI payment किंवा UPI बद्दल काहीतरी काहीतरी बोलत असतात, ट्रस्ट मी, त्यांना माहिती नसतील हे.